शेवगाचा खर्च बघा, 3 एकरला 36,000 या वर्षी खर्च झालेला आहे.
त्या खर्च आला.
मग आता 3 तोडणी झाल्या, 2 लाख मिळाला म्हणा. अजून 3 महिने तोडतो आम्ही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. नेहमीप्रमाणे आज आपण एका वेगळ्या प्लॉटला आलो आहोत. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील दुधनी या गावी डॉक्टर लक्ष्मीपुत्र परमेश्वर परमशेट्टी आणि आमचे मित्र चंदू परमशेट्टी यांच्या शेवग्याच्या प्लॉटला आलो आहोत.
परमशेट्टी.
तर <clears throat> डॉक्टरांचं वय बघता आज ह्या वयामध्ये सुद्धा अतिशय प्रगतशील शेतकरी आणि प्रयोगशील शेतकरी आहेत. ते जुन्या काळातील डॉक्टर आहेत आणि त्यांना विषमुक्त शेतीचं महत्त्व माहिती आहे. मोरिंगा म्हणजेच ड्रमस्टिक म्हणजे शेवगा, सध्याच्या काळामध्ये याचं अनन्यसाधारण महत्त्व आता लोकांना पटलेलं आहे. कारण डॉक्टर लोकच सांगतायत की मोरिंगा सेवन करा, मोरिंगा पावडर तुम्ही घ्या, शेवग्याच्या शेंगा तुमच्या आहारामध्ये सतत तुम्ही वापरल्या पाहिजेत, ज्याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम हे हाय साईडला आहे आणि जे प्रत्येक वयामध्ये प्रत्येक वाढीसाठी अत्यंत उपयोगी आहे. गेल्या 6 ते 8 महिन्यापासून आम्ही ह्या परमशेट्टी कुटुंबियांच्या संपर्कात आहोत आणि चंदू हे BSc agri आहेत, त्यातले तज्ज्ञ आहेत, हुशार आहेत आणि अभ्यासू आहेत. तर ते द्राक्षाचं काम करतायत, गव्हाचं काम करतायत, ऊसाचं काम करतायत आणि शेवग्याचं पण काम करतायत. तर त्यांचे हे काका आहेत आणि डॉक्टरांनी एक 4 महिन्यापूर्वी जेव्हा आमची भेट झाली तेव्हा त्यांनी आमचे काही व्हिडिओ बघितले होते, आमची माहिती ऐकली होती. त्यानंतर जेव्हा आम्ही प्रत्यक्ष भेटीला आलो त्यानंतर त्यांचा स्वतःचा आग्रह होता की मला विषमुक्त शेती करायची आहे, तर त्या संदर्भात तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करावं. आणि मिशन ऑर्गॅनिकच्या मार्गदर्शनाखाली आज डॉक्टरांनी हा शेवग्याचा उत्तम प्लॉट केलेला आहे. आज आपण त्यांचे अनुभव त्यांच्या तोंडातून ऐकूया आणि हा उत्कृष्ट प्लॉट हा कुठल्याही रसायनाशिवाय आज भरगच्च भरलेला आहे. आपण सगळेजण बघा त्याचं फ्लॉरिंग काय झालेलं आहे, सेटिंग काय झालेलं आहे, तुफान शेंगा लागल्यात, फ्लॉरिंग छान झालंय, शेंगाची लांबी चांगली झालेली आहे आणि आज आमचे डॉक्टर हे अतिशय खुश आहेत आणि ते समाधानी आहेत. तर आपण आज डॉक्टरांना एक दोन प्रश्न, त्यांची आज तब्येत बरी नाही आहे तरीसुद्धा ते प्रेमाखातर आज आलेले आहेत, तर आपण त्यांचा जास्त वेळ घ्यायला नको, आपण थोडक्यामध्येच त्यांना विचारूया, त्यांना त्रास व्हायला नको. डॉक्टर नमस्कार.
हा, नमस्कार.
नमस्कार.
आम्ही जेव्हा हे विचारा काय तर
तुम्ही हे शेवगा करत असताना नैसर्गिक शेवगा करावा का असं तुमच्या डोक्यात पहिल्यांदा कसे आलं, हे जरा तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
हा, ते DAP urea घालून घालून आम्ही कंटाळलो होतो.
बर.
जीवाणूच खालचं गेलेलं होतं, त्यामुळं पीक चांगलं आलं नाही.
जीवाणू गेले, आलं नाही.
तुमचं भूसुधारक आणि अन्नपूर्णा मारल्यामुळं यावर्षी उत्पन्न मला फार चांगलं मिळालं आहे.
हा, अन्नपूर्णा ओके ओके
आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न मिळालेलं आहे.
मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऐकलं का? डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की DAP urea घातल्यानंतर जमिनीमधील जीवाणू कमी झाले होते, परिणामी उत्पन्न चांगलं येत नव्हतं. म्हणजेच आमचे प्रगतशील शेतकरी जे डॉक्टर आहेत हे खुश नव्हते, पण यावर्षी त्यांनी मिशन ऑर्गॅनिकच्या मार्गदर्शनाखाली अतिशय श्रद्धेनं, विश्वासानं ह्या जो प्लॉट केलाय तर तो फक्त भूसुधारक जमिनीत सोडलंय आणि अन्नपूर्णाच्या त्यांनी फवारण्या घेतलेल्या आहेत. आणि मित्रांनो, हे समजून घ्या, आज ह्या प्लॉट जो दिसतोय सुंदर, हा त्यांनी आम्ही दिलेलं शेड्यूल संपूर्ण पाळल्यानंतर आहे. त्यांच्या मनामध्ये किती शंका होत्या, किती अडचणी होत्या, तरी सुद्धा अतिशय श्रद्धेनं त्यांनी ते सोडलं नाही. लोकही त्यांना सांगत होते की ह्यानं काय होणार नाही, तरी सुद्धा आज त्यांनी श्रद्धेनं केल्यानंतर हा प्लॉट दिसतोय आणि त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न आलंय असं त्यांचं म्हणणं आहे. बरोबर आहे ना डॉक्टर?
आणि तुरीला बी मी हे भूसुधारक सोडलो आणि अन्नपूर्णा मारलो.
बर बर.
माझा प्लॉट बी 15 एकर तूर पेरलेलं होतं, बाजूचं प्लॉट बी 15 एकर तुरलेलं होतं.
15 एक. ओके.
त्यांनी मी ऑर्गॅनिक औषध मारल्यामुळं त्यांचं 15 क्विंटल 20 क्विंटल आला, माझा 50 क्विंटल माल आला.
हा. अरे बाबा, ऐकलं तर मित्रांनो, आज डॉक्टर हे अनुभव सांगतायत की शेजारचे 15 एकरच्या प्लॉटला, शेजारच्या तुरीच्या प्लॉटला त्यांचं 20 क्विंटल आलेलं आहे उत्पन्न, जे रासायनिकवर होतं.
हा हा, तुरीच
आणि डॉक्टरनी आपल्या अन्नपूर्णा भूसुधारकवर म्हणजे संपूर्णतः नैसर्गिक पारंपरिक पद्धतीनं तूर केल्यानंतर तोच 15 एकरचा प्लॉट 50 क्विंटलला गेला. 20 आणि 50 म्हणजे 2.5 पट प्लॉट, दुप्पटच्या पुढे गेलेला आहे प्लॉट हा. तुम्हाला
आम्ही पाऊस
पाऊस कमी असून.
आणि पाऊस कमी असून हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे लक्षात घ्या तुम्ही की सर्व प्रकारच्या आम्ही वारंवार सांगतोय की सर्व प्रकारच्या पिकांना अन्नपूर्णा भूसुधारक हे पुरेसं असतं आणि त्याची ही ज्वलंत उदाहरणं आहेत.
हा
आज डॉक्टरांनी ह्या वयामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं कष्ट करतायत, विश्वास ठेवतायत आणि ते एक पाऊल सकारात्मक पुढे टाकतायत, 100% परमेश्वर त्यांच्या धाडसाला काही ना काही दान त्यांच्या पदरामध्ये पडतं आहे. खर्च भरपूर कमी आला असेल,
काही नाही, खर्च काय नाही साहेब तेवढं.
खर्च आला नाही. आणि आज समोर आपण शेवग्याचा प्लॉट बघतोय, अतिशय सुंदर भरलेला आहे. आज डॉक्टर समाधानी आहेत, चंदू आमचा समाधानी आहे. आम्हाला फक्त लोकांना हेच सांगायचं आहे की तुम्ही ह्या गोष्टीवर विश्वास ठेवला पाहिजे, परमेश्वर विश्वास ठेवला पाहिजे आणि निसर्गावर विश्वास ठेवला पाहिजे. तुम्हाला तुमच्या कष्टाला नेहमी चांगल्या गोष्टी मिळत असणार आहेत.
फक्त आपण आपल्या मनामधल्या असलेल्या शंका, विषमुक्त शेती केली पाहिजे आणि तुम्ही सगळ्यांनी पहिल्यांदा स्वतःच्या घरात कुटुंबाला चांगलं अन्न डॉक्टर दिलं पाहिजे.
विषमुक्त शेती करा.
म्हणजे आमचा आग्रह डॉक्टर हा आहे की आज तुमच्या ह्या वयात आम्ही मुलांनी चांगलं खाल्लं तर आम्ही तुमच्या एवढं होणार, नाहीतर शक्य नाही.
नाही तर नाही.
कारण हे जे काही जमिनीतलं विष जे आपण पेरतो आहे ते आपल्यालाच मिळतंय, आपल्या मुलाबाळांना मिळत आहे.
बरोबर.
त्यामुळं सगळ्यांचं जीवनमान कमी होतंय आणि दवाखान्याला पैसा वाढतोय.
होय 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 बरोबर.
चंदू, बरोबर आहे ना? दवाखान्याचे पैसे वाढतायत, मग काय उपयोग आहे त्या गोष्टीचा?
माझा शेवगाचा खर्च बघा, 3 एकरला 36,000 या वर्षी खर्च झालेला आहे.
हा हा त्या खर्चाला.
मग आता 3 तोडणी झाल्या, 2 लाख मिळाला मला. अजून 3 महिने तोडतो आम्ही.
शेतकरी मित्रांनो, हे कॅल्क्युलेशन सगळ्यांनी ऐका. 3 एकरला 36,000 खर्च अन्नपूर्णा भूसुधारक, 2 तेवढाच खर्च आलेला आहे.
तेवढंच त्याच्याच खर्च फक्त.
आणि डॉक्टरनी तीन तोडण्या केलेल्या आहेत, 2 लाख रुपये मिळालेले आहेत.
तीन तीन
आणि अजून हा प्लॉट 3 महिने तोडणार, म्हणजे एप्रिल पर्यंत जाणार.
3 महिने तोडतोय.
हो हो
36,000 वर 2 लाख मिळाले आणि अजून 3 महिने म्हणजे 5 लाख क्रॉस करून जाईल, बरोबर?
हो हो आहे.
36,000 रुपयाची गुंतवणूक, 5 लाख रुपये नफा. सांगा मला, नैसर्गिक शेती फायद्यात आहे की तोट्यात, हे तुम्ही ठरवायचं. आज डॉक्टरांसारखा सिनियर माणूस त्यांचे अनुभव तुमच्यासमोर स्पष्टपणे सांगतोय. अजून मित्रांनो काय करायला पाहिजे? आज तुम्ही लोकांनी धाडसानं पुढे यायला पाहिजे आणि ही विषमुक्त शेतीची मोहीम आपण सगळ्यांनी पुढे न्यायला पाहिजे.
आणि दुसरं एक साहेब, मी हरभरा पेरलो होतो, पाऊस नव्हता, काही नव्हतं, कोरड्या जमिनीत मी एक 50 किलो हरभरा पेरलो होतो.
हा बर बर बर
बाकी ज्यांचं कोणाचं बी हरभरा झाला नाही.
हा,
माझा
अन्नपूर्णा
8 क्विंटल झाला माझा.
8 क्विंटल हरभरा आलेला आहे बिना
अन्नपूर्णा
हा, बिना
पाण्याचा.
अन्नपूर्णा मारले साहेब त्यांनी.
पाण्याचा 3 वेळा अन्नपूर्णा एवढाच मारलो मी त्याला फवारणी, बाकीचं कोणतं मारलं नाही मी.
<laughs> फक्त 3 वेळा अन्नपूर्णा मारलं.
हा, मारलो
त्यांचं किती आलं ऐकला तुम्ही, बाकीच्या कोणाचं आलंच नाही.
नाही.
म्हणजे निसर्गामध्ये चमत्कार करण्याची ताकद आहे. तुम्ही लोकांनी विश्वास श्रद्धा ठेवली पाहिजे. मी वारंवार सांगतोय की विश्वास ठेवा आणि एक धाडसाचं पाऊल पुढे टाका. नैसर्गिक शेतीमध्ये भगवंत तुम्हाला कधीही निराश करणार नाही.
हे काल अजून हार्वेस्टिंग झालं साहेब, याच्यामध्ये काय दाखवते ना,
हे हार्वेस्टिंग झालेला प्लॉट आहे तरी एवढ्या शेंगा आहेत, म्हणजे किती शेंगा होत्या विचार करा. आताच तुम्ही ऐकले सगळ्यांनी, 3 तोडीमध्ये 2 लाख मिळालेले आहेत. आणि शेंगाची लांबी बघा.
आणि मी जवारी खत घातलं नाही एका प्लॉटला, हा, तरी पण याच्यापेक्षा जास्त आलं त्याला फळ.
ओके, घातलं नाही
ते आलंय तिकडचं वरचं.
तिकडचा प्लॉट, नवीन प्लॉट आहे.
हो, नवीन प्लॉट आहे तो. हो.
2 प्लॉट आहे साहेब.
ऐकताय ना सगळं? हा अनुभव तुम्हा सगळ्यांसाठी महत्वाचा आहे. आज माझ्या तमाम महाराष्ट्रातले माझे जे शेतकरी बांधव आहेत, जे कष्टकरी आहेत, जे प्रामाणिक आहेत, ज्यांना त्यांच्या शेतामधून सुंदर सोनं पिकवायचं आहे, ह्या सर्व लोकांसाठी आज डॉक्टरांची ही झणझणीत गोष्ट हे तुमच्या सर्वांसाठी मार्गदर्शक आहे. आणि आज आपल्या वडिलांच्या वयाचे असलेले शेतकरी आपल्याला सांगतायत, याच्यावर सगळ्यांनी विश्वास ठेवा. आज मी डॉक्टरांचा नंबर सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देतो.
ज्यांना ज्यांना शेवगा करायचा आहे, ज्यांना ज्यांना तूर करायची आहे, त्या सर्वांनी डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या, कारण त्यांनी स्वतः केल्यानंतर त्यांना आलेला जो स्वर्गीय अनुभव आहे तो तुम्हा सगळ्यांना यायला पाहिजे. आणि मिशन ऑर्गॅनिकचं जे स्वप्न आहे, सदृढ व सशक्त भारताचे स्वप्न, हे माझं एकट्याचं नाही, आपणा सगळ्यांचं आहे. आणि अशा ह्या आमच्या प्रवासामध्ये असे जे तरुण सहकारी आम्हाला भेटतायत, त्यामुळे आमचं सुद्धा ताकद वाढते, आमची एनर्जी वाढते, आमचा उत्साह वाढतोय. आज दुधनी गावामध्ये म्हणजे अक्कलकोट आणि गाणगापूरच्या बॉर्डरला म्हणजे कर्नाटक बॉर्डरला आम्ही आहोत. आज कोल्हापूरहून मी एवढ्या लांब 400-500 किलोमीटर आलो, पण ह्या माणसाला भेटल्यानंतर माझा थकवा एक मिनिटात गेला, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य, या समाधानासाठी, या हास्यासाठीच मिशन ऑर्गॅनिकची टीम ही सतत 24 तास कार्यरत आहे. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माझं हे आवाहन आहे की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी शांतपणे अभ्यास करा, विचार करा आणि नैसर्गिक आणि पारंपरिक शेती करण्यासंदर्भात तुम्ही एक पाऊल टाका. आज डॉक्टरना आपण विचारूया की डॉक्टर, तुम्ही ह्याच्या पुढचं तुमचं नियोजन आता कसं असेल? तुम्हाला विषमुक्त शेती करायची आहे की पुन्हा रासायनिक करायची आहे?
नाही नाही.
नाही, ह्याच्या पुढे त्यांनी म्हणलं की तुरीला आणि डाळीला काहीच औषध दुसरं मारायचं नाही, फक्त अन्नपूर्णाच घेऊन यायचं.
हा, आणि अजून एक गोष्ट आहे साहेब, ज्या पिकाला फूल येत त्या प्रत्येक पिकाला अन्नपूर्णा चालतंय.
हा हा चालतंय.
हा, ह्याला त्याला एवढंच नाही.
हो हो हो
नाही, कुठल्यालाही चालतंय, कुठल्यालाही चालतंय.
हा, कुठल्या पिकाला फूल येते त्या पिकाला अन्नपूर्णा एकदम 100% बेस्ट आहे,
हा, अन्नपूर्णा चालत
हो हो
उत्पन्न बी 100% जास्त येत आहे.
जास्त येत आहे.
हां.
हा अनुभवाचे बोल आहेत.
हा
फूल येणाऱ्या प्रत्येक झाडाला अन्नपूर्णा चालतंय असं डॉक्टर साहेबांचं अनुभव आणि निरीक्षण आहे.
हा हा हा.
आम्ही हे लोकांना सांगतो आहे. पण टोमॅटो असू दे, सगळ्या गोष्टी चालतं.
काकडी असू दे, टमाटर असू दे, द्राक्षे असू दे, काय बी असू दे.
डॉक्टर, आम्ही द्राक्ष आता बिन फवारणीचे घेतले. चंदूलाही आम्ही सांगितलंय की कुठलंही रासायनिक औषध फवारणीशिवाय द्राक्ष येत आहेत, प्लॉट झालेला आहे.
हा हा
पुढचा व्हिडिओ त्यांचा असेल तोही तुम्ही सगळ्यांनी बघा.
हा
लोकांचं धाडस होत नाही, लोकांना वाटतं की द्राक्षाला फवारणी केल्याशिवाय होत नाही,
नाही,
हो हो
असं नाही आहे.
फवारणीशिवाय पीक आला म्हणजे पैसे बी फवारणीशिवाय येत आहे.
हे लक्षात घ्या. आणि हा पैसा समाधानाचा आहे.
हा
आज ह्या विषमुक्त शेंगा जी लोक खाणार आहेत, आज तो प्रत्येक माणूस शेंग खाल्ल्यानंतर त्यांना ती चव येणार आहे,
हा. आणि चवीला फार गोड आहे, भयंकर गोड आहे.
चवीला गोड आहे, बरोबर, ती चव बदलते.
हा हा
आणि तुम्ही सांगा, आज सर्वसामान्य माणूस जेव्हा खाऊन हे मनापासून आशीर्वाद देईल, त्या आध्यात्मिक आशीर्वादाचं मोल माऊली ह्या पैशामध्ये नाही.
हा. नाही नाही.
लोकांना ह्या शेंगा आवडणार आहेत, आम्हाला खात्री आहे. आणि डॉक्टर
आणि मी बघा साहेब, पैसे कमवण्यासाठी शेवगा केलेलं नाही.
नाही
आमच्या घरात कमर दुखायचं, गुडघा दुखायचं प्रॉब्लेम आहे म्हणून कलो रोज आम्ही संध्याकाळी हेच आमटीमध्ये घालून खातो, आम्ही समाधान आहे.
म्हणून मध्ये घालतो. बेस्ट बेस्ट. <laughs> डॉक्टरांचे बोल आहेत, कंबरदुखी, गुडघेदुखी, अंगदुखी आणि आजार अशक्तपणासाठी शेवगा खायचा असतो.
हा, त्याच्यात
शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये मुलाबाळांसाठी, कुटुंबासाठी शेवगा दररोजच्या वापनामध्ये खावा.
त्या पाल्याचं पण भाजी पण चालू.
पाल्याची भाजी पण चांगली होते.
हा.
हो, एक नंबर होत.
मोरिंगा पावडरचं आता मार्केट प्रचंड प्रचंड मोठं मार्केट आहे.
नाही, पावडर होत. हा
आपण आता Mission Organic त्याच्यावर काम चालू केले आम्ही आंध्रमध्ये आपले शेतकरी करतायत.
हा.
मी चंदूना सांगितलं की तुमच्या भागामध्ये काम करूया आपण.
हे बघा, 1 लिटर दूध प्यायचं तेवढंच आहे. 4 शेंगा खाल्ले की त्याच्या 8 पट त्याच्यात कॅल्शियम आहे,
8 पट ताकद कॅल्शियम आहे.
हो.
हे
व्हिटॅमिन D3 आहे.
डॉक्टरांचं ऐका, 1 लिटर दूध आणि ह्या 4 शेंगा 8 पट ताकद आहे कॅल्शियम. 1 लिटर दुधातल्या कॅल्शियमपेक्षा 4 शेंगांची ताकद ही 8 पट आहे. ही लोकांनी खाल्लं पाहिजे आणि तब्येती चांगल्या ठेवल्या पाहिजेत.
हा.
तर आज आम्हाला दुधनी गावामध्ये येऊन आज परमशेट्टींच्या ह्या प्लॉटमध्ये खूप आम्हाला समाधान मिळालंय. आज डॉक्टर चंदू आमचे कष्टकरी लोक हे समाधानी आहेत, उत्पन्न घेत आहेत आणि त्यांनी आता सांगितलं त्यांना पैशापेक्षा समाधान आणि तब्येत चांगली हवी आहे. आणि त्यांनी जेव्हा पैशापेक्षा तब्येतीला महत्त्व दिलं आणि प्रामाणिकपणे काम केलं तेव्हा मित्रांनो कळालं का भगवंतानं त्यांच्या पदरामध्ये केवढं मोठं दान टाकलं. 36,000 रुपये इन्व्हेस्टमेंट खर्च, आज 2 लाख रुपयाच्या 3 तोड्या आणि अजून 3 महिने आहेत, म्हणजे 5 लाखाच्या वर प्लॉट जाणार. 36,000च्या इन्व्हेस्टमेंटमध्ये 5 लाख रुपये मिळवले. आज शेतकरी फायद्यामध्ये गेला, समाधानात आहे, तब्येती सगळ्यांच्या चांगल्या आहेत, ह्याच्यामध्ये आम्हाला आनंद आहे. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी हे लक्षात घ्या, नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीला पर्याय नाही. तुम्ही सगळ्यांनी विषमुक्त शेतीकडे वळा. रसायन जमिनीमध्ये टाकून आपल्या जमिनीचा विध्वंस थांबवा. आणि सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे की तुम्ही खिशातले पैसे पण वाचतायत, काय काय तुमचं वाचेल, किती फायदा होईल हे शेतकरी सांगतायत बरोबरचे.
खिशातलं पैसे पण वाचत असेल ते.
तेव्हा तुम्ही सगळ्यांनी डोळे उघडा आणि सगळ्यांनी नैसर्गिक शेतीची कास धरा. तुम्हा सगळ्यांना लागेल ते प्रशिक्षण, लागेल ती गोष्टीची माहिती आणि सगळ्या गोष्टी पुरवण्यासाठी नेहमीप्रमाणे मिशन ऑर्गॅनिकची टीम 24 तास उपलब्ध आहे. कधीही आमच्या फोन्सना कॉल करा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल, औषध घरपोच मिळतील, काहीही काळजी करू नका. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.